सुंदर काढल्या खरोखर.
सुंदर चालले.
काय माहित नाही मला पण. मॅडमने काढल्या असणार.
हां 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 भगवान
हां हां, ते पेंटर.
पेंटर त्याला काय कसं अक्षर इतकं व्यवस्थित नाही माग. फुलं एक एक फुल वाहा, नारळ फोडा. बस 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 बस. असं राहू दे तसं.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति तरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन।
भारत माता की।
वंदे मातरम.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. मुलगा मुलगी एक समान,
द्यावे त्यांना शिक्षण छान.
मुलगा मुलगी एक समान,
द्यावे त्यांना शिक्षण छान.
मुलगा मुलगी एक समान.
द्यावे त्यांना शिक्षण छान.
ये ये बस.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा. झाडे जगवा. झाडे जगवा.
ये ये.
वीरा.
येऊ दे, काही नाही चल.
पाण्याचा वापर पाण्याचा वापर पाण्याचा वापर
काटकसरीने करा. काटकसरीने करा. काटकसरीने करा.
स्वच्छता.
स्वच्छता पाळा,
रोगराई टाळा.
स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा.
रोगराई टाळा. रोगराई टाळा. ये चल.
हा, या, या.
अक्षर कळे हा.
अक्षर कळे अक्षर कळे अक्षर कळे.
संकट टळे. संकट टळे.
संकट टळे.
हा.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आज या ठिकाणी अ, आपल्या ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उम उपस्थित अ, आपल्या गावचे प्रतिष्ठित अ, सर्व, म्हणजे ज्यांच्यामुळे आपण हा स्वा स्वातंत्र्य दिन साजरी करतोय ते फौजी आपले आणि आपले प्राथमिक शाळेचे अ, सर आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि महिलाही आपल्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या, त्याबद्दल सगळ्यांना आमचे आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं अ, आभार आणि अभिनंदन.